नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. देशदूत जळगाव आवृत्ती पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, पेज नंबर आठ. दिव्यांगांसाठी प्रहारचा एल्गार, तीस लाखांचा निधी, रुपये दोन हजार पाचशे पेन्शन लागू करा, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बोदवड प्रतिनिधी. आमदार आणि खासदार यांच्या स्थानिक विकास निधीतील रुपये तीस लाखांपर्यंतचा निधी दिव्यांगांच्या कल्याणासाठी तातडीने खर्च व्हावा, तसेच दिव्यांगांची वाढीव पेन्शन रक्कम अडीच हजार तत्काळ लागू करावी, यासह विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक ते धडक देत तीव्र आंदोलन केले. बच्चू कडू यांच्या आदेशानुसार हे आंदोलन करण्यात आले. प्रहारचे प्रहारचे यावल तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील आणि बोदवड तालुका अध्यक्ष रमेशभाऊ लोहार यांनी जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. निवेदनात अनेक महत्त्वाच्या शासकीय योजनांची अंमलबजावणी होत नसल्याने दिव्यांग बांधवांना शासनाच्या योजनांनुसार वंचित राहावे लागत असल्याचा आरोप करण्यात आला. निधी वापरावर तातडीची सक्ती आवश्यक. प्रहारने निवेदनात नमूद केले की शासन निर्णयानुसार दिनांक वीस दोन दोन हजार तेवीस स्थानिक आमदारांना व खासदारांना त्यांच्या विकास निधीतून दिव्यांगांच्या कल्याणासाठी निधी वापरणे अनिवार्य आहे. मात्र अनेक लोकप्रतिनिधींकडून याकडे दुर्लक्ष होत आहे. शासन निर्णय असतानाही दिव्यांगांसाठीचा निधी खर्च होत नसेल तर या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकारी सर्व आमदारांना तातडीने पत्र जारी करावे आणि हा निधी खर्च करण्याची सक्ती करावी, अशी मागणी हरिभाऊ पाटील यांनी यावेळी केली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये शासन निर्णयानुसार दिव्यांगांचे मासिक पेन्शन रुपये दीड हजारवरून अडीच हजार करण्यात आले आहे. दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस ही वाढ जाहीर होऊनही अनेक लाभार्थ्यांना आजही जुन्या दरानेच पेन्शन मिळत असल्याबद्दल आंदोलकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. शासन निर्णय होऊनही जर दिव्यांगांना वाढीव पेन्शन मिळत नसेल तर संबंधित तहसीलदारांवर कडक कारवाई करावी. अडीच हजार पेन्शन रक्कम तातडीने लागू करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, असे मत रमेश लोहार यांनी सांगितले. त्यावेळी जिल्हा नियोजन निधीतील तीन टक्के रक्कम दिव्यांगांसाठी काटेकोरपणे वापरण्याची मागणी, तसेच भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी एक गुंठा जागा त्वरित उपलब्ध करून देण्याची महत्त्वाची मागणी प्रहार संघटनेने लावून धरली. याचबरोबर निराधार योजनेत असलेली पंचवीस वर्षाची वयाची अट रद्द करण्याची देखील जोर जोरस जोरकसपणे करण्यात आली. या आंदोलनात भुसावळ, बोदवड, यावल, चाळीसगाव तालुक्यातील मोठ्या संख्येचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यामध्ये महिला पदाधिकाऱ्यांचाही लक्षणीय सहभाग होता. जिल्हाधिकाऱ्यांनी या मागण्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले परंतु असून प्रहार संघटने संघटना यावर लक्ष ठेवून राहणार आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करताना खालील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हरी हरिभाऊ पाटील, प्रहार यावल तालुका अध्यक्ष रमेश लोहार, प्रहार बोदवड तालुका अध्यक्ष दिलीप कोल्हे, प्रहार भुसावळ तालुका अध्यक्ष मीन मीनाताई देशमुख, महिला यावल शहर अध्यक्ष मायाताई गवळी, बोदवड महिला अध्यक्ष रेखाताई चौधरी, शहर उपाध्यक्ष प्रतीक पाटील, प्रहार यावल तालुका उपअध्यक्ष बाळू पाटील, बोदवड तालुका उपअध्यक्ष बजरंग बैरांगी, प्रहार उपसचिव बोदवड रक्ताताई पाटील, चाळीसगाव तालुका अध्यक्ष प्रहार धर्मराज पाटील, जिल्हा उपसचिव चाळीसगाव प्रहार. उपस्थित कार्यकर्ते व सदस्य विनोद गोसावी रावेर, धनगर बाबा नायगाव, निळू भालेराव दहिगाव, आंबाराव आबाराव देशमुख प्रहार मनूर बुद्रुक, श्याम लूड बोदवड, भगवान सूर्यवंशी बोदवड, मेहंदी गुड्डू बोदवड, परवीन बेन बोदवड, यशोदा दवंगे बोदवड, अशोक बिल्ल प्रहार भुसावळ. वरील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिव्यांगांच्या मागण्यांना जोरदार पाठिंबा दिला दर्शवला. धन्यवाद.